श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे नव्याण्णवव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध सप्तमी, मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, ज्यांनी वयाची पन्नाशी ओलांडली त्यांनी अन्नग्रहणाबाबत कोणती विशेष काळजी घ्यावी? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ईश्वरी सत्तेचे वैशिष्ट्य असे आहे की त्याने तुम्हाला शरीराबरोबर मन, बुद्धी व विचार करण्याची शक्ती दिलेली आहे. शिवाय तुम्हाला मानवी देह दिलेला आहे. त्याने तुमचे तीन चतुर्थांश काम इथेच पूर्ण केलेले आहे. उरलेले तुम्ही जीवनात पूर्ण करून जीवन सार्थकी लावायचे आहे. शरीर हे कसेही न वापरता सांभाळून वापरण्याचे काम तुमचे आहे. सामान्य लोक ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, कसेही वागतात व जेव्हा अघटित घडते तेव्हा देवाला दोष देतात. हे चूक आहे. काही स्त्रिया उपवासाच्या दिवशी एकवीस मोदक तयार करतात व एका मोदकामध्ये मिठाचा खडा टाकतात. जेवायला बसताना जेव्हा खारट मोदक लागेल तेव्हा जेवण बंद करतात. एकवीस मोदक खाणे म्हणजे पोटाला किती ताण पडतो, यापेक्षा खारट मोदकाचा आकार वेगळा बनवावा म्हणजे ते खाऊन ताबडतोब जेवण थांबवावे. काही लोक मनाचे इतके कमकुवत असतात की त्याच्यावर किरकोळ संकट आले तरी ते सहन करू शकत नाहीत. ताबडतोब ते देवाला विनंती करतात की देवा, मला हे सहन होत नाही, मला ह्या संसारी जीवनातून मुक्त कर. गाणगापूरचा एक पुजारी संकटाच्या वेळी अशा रीतीने देवाला विनंती करीत होता, हे मी पण ऐकले होते. मी त्याला सल्ला दिला की देवाकडे असे मागण्यापेक्षा त्याला विनंती करावी की हे सर्व सहन करण्याची शक्ती दे व संकटातून बाहेर निघण्याची बुद्धी दे. त्याने माझे म्हणणे ऐकले नाही व त्याच्या मर्जीप्रमाणे देवाला सतत विनंती करीत राहिला. एके दिवशी खरोखर त्याची बायको आजारी पडली व किरकोळ आजाराने गेली. पुढच्या वर्षी मी जेव्हा गाणगापूरला गेलो तेव्हा हे गृहस्थ माझ्या दर्शनासाठी आले व मला विचारले की बायकोला किरकोळ आजार झाला होता व त्यात ती गेली, देव तरी किती निष्ठुर आहे.
मी त्यांना ताबडतोब थांबवले व मागची आठवण करून दिली की तुम्हीच तर सतत देवाच्या कानावर घालत होतात आणि आता असे कसे विचारता? ह्या बाबतीत मी तुम्हाला सल्ला दिला होता, त्यावेळी तुम्ही माझे ऐकले नाही व स्वतःचेच म्हणण्याप्रमाणे वागलात. आता देवाला दोष देण्यात काय अर्थ? तुम्ही प्रपंचात अडकलेले जीव आहात, ह्यातून तुम्ही मुक्त होणं शक्य नाही. घराबाहेर काही कामासाठी गेलात तर लवकर घरी कधी पोचणार याची चिंता करणारे तुम्ही लोक परमार्थात काय प्रगती करणार? म्हणून तुम्ही योग्य विचार करून जीवनात कसे वागावे, कसे जगावे, काय प्राप्त करायचे हे ठरवावे. शाळेचे शिक्षक व कॉलेजचे प्रोफेसर हे तुम्हाला शाळा कॉलेजच्या पुस्तकात असेल ते वाचून व समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार, परंतु त्यांना आमच्यासारखे ईश्वर दर्शन झालेले नाही व उपजत ज्ञान प्राप्त झालेले नाही. हे ज्ञान फक्त आम्हीच सांगू शकतो. पुढील प्रश्न आहे, काही तीर्थक्षेत्री देवांचे फोटो काढू देत नाहीत असे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अशा ठिकाणच्या ट्रस्टी व पुजाऱ्यांचे हे अज्ञान आहे, हे त्यांचे आडमुठेपणाचे धोरण आहे. मागे मी द्वारकेला गेलो होतो, तिथे देवांचे दर्शन घेताना लक्षात आले की ही तर अठ्ठावीस सुलक्षणांनी युक्त अशी भगवान श्रीकृष्णांची मूर्ती आहे. मी देवाचे दर्शन घेतले, मला संतोष झाला. काही भक्तांनी फोटो काढण्याची परवानगी मागितली, परंतु त्या लोकांनी दिली नाही.
राजस्थानमध्ये नाथद्वाराला श्रीकृष्णाची व गुजरातमध्ये डाकोरजीला पण भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे.
तिथेही देवांचे फोटो काढू देत नाहीत, हे त्यांचे अज्ञान आहे. वरील सर्व ठिकाणी गुजराती पुजारी आहेत, त्यांना काही समजत नाही व ज्ञानही नाही. हे देवांचे किती सुंदर रूप आहे. फोटो घेऊन घरोघरी दिसू द्या, भक्तांना किती आनंद मिळेल ह्याची तुम्हाला कल्पना नाही. नाथद्वारला बाहेर देवांचे जे फोटो विकत मिळतात हे ती मूर्ती चित्रकाराने अनेक वेळा पाहून त्याप्रमाणे चित्रित करून त्यावरून काढलेले असतात, परंतु फोटोमध्ये जे अस्सल स्वरूप दिसेल ते हाताने काढलेल्या चित्रात येणे शक्य नाही. सध्या विज्ञान युग आहे. जर तुम्ही इलेक्ट्रिक लाईट व लाऊडस्पीकर वापरता तर फोटोग्राफीचा उपयोग करायला पाहिजे. ह्या बाबतीत आमचे मत असे आहे की देवाचे फोटो काढू द्यावे. ह्या फोटोमुळे जर भक्ताच्या मनाला शांती मिळत असेल तर फोटो काढायला हरकत का घ्यावी? जर तुम्हाला बाहेरचा फोटोग्राफर चालत नसेल तर तुमच्यापैकी एखाद्या चांगल्या फोटोग्राफरने देवाचे सुंदर सुंदर फोटो काढून ते बाजारात विकायला ठेवावेत. किंमत कमी ठेवली तर लोक गैरवापर करतील अशी शंका असेल तर जास्त किंमत ठेवावी व देवस्थानमार्फत विक्री करावी.
विज्ञान युगात ज्या सोयी उपलब्ध आहेत त्याचा सर्वांना फायदा होऊ द्या.
आम्ही काशीला प्रसिद्ध संकट विमोचन हनुमानजीच्या दर्शनाला गेलो होतो. तिथे प्रचंड गर्दी होती. आपल्यापैकी एका भक्ताने त्या मूर्तीचा फोटो घेतला. तेथील एका चौकीदाराने लांब एका कोपऱ्यात लावलेली फोटो काढण्यास मनाई असलेली पाटी दाखवून कॅमेरा जप्त केला. दोन तासाच्या हुज्जतीनंतर आतली फिल्म काढून कॅमेरा परत दिला. किती अज्ञानी लोक आहेत. देवांचे कितीही फोटो काढले तरी तो कॅमेऱ्यात बंदिस्त होत नाही. तो विश्वव्यापक आहे, सुख व आनंद देणारा आहे. तुम्ही कशाला त्याला एका ठिकाणी बंदिस्त करून ठेवता? घरोघरी फोटोच्या स्वरूपात जाऊ द्या. ज्यांना विश्वव्यापकतेचे रूप आलेले आहे ते अशा बंदिस्त जागेत कोंडून राहणार नाहीत. एकदा टेंबेस्वामी भक्ताच्या आग्रहाखातर त्यांच्या घरी गेले व संध्याकाळी परत निघाले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना दुसऱ्या गावी जायचे होते. हा भक्त स्वामींना रात्री मुक्काम करण्यास फार आग्रहाने सांगू लागला, तेव्हा स्वामींनी मान्य केले. त्याने स्वामींना राहण्यासाठी एक खोली दिली व हळूच बाहेरून कडी लावून त्याला कुलूप लावले. दुसऱ्या दिवशी येऊन कुलूप उघडून पाहिले तर आत स्वामी नव्हते. स्वामी ज्या गावी जाणार होते तिथे धावत गेला. तिथे स्वामी निवांत बसलेले होते. त्यांना पाहून साष्टांग नमस्कार घालून त्यांचे दर्शन घेतले. भक्ताच्या मनातील स्वार्थ ओळखून स्वामी रात्रीच सूक्ष्म रूप घेऊन बाहेर पडले. तुम्ही कधीही गुरु आज्ञेच्या बाहेर जाऊ नका. हे विश्वव्यापक रूप असते. तुम्ही ह्या रूपाला बंदिस्त करू शकणार नाही. कृष्णाचे हे मदनाचे सुंदर रूप आहे.
लोकांना फोटो घेऊ द्या व शांती लाभू द्या.
जर तो कॅमेऱ्याचे आत अडकून पडणार असेल तर बाहेर कसे काढावे हा प्रश्न निर्माण होईल, परंतु असे कधीही घडणार नाही. आमच्याकडे दर्शनाला येणारे कैक भक्त हातात कॅमेरा घेऊन येतात व फोटो काढण्याची परवानगी घेतात. मी परवानगी देतो, मात्र असा हात करा, चेहरा इकडे फिरवा हे मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे करणार नाही. नैसर्गिकपणे माझी जशी हालचाल होत राहील त्या वेळेला तुम्ही फोटो काढून घ्या म्हणून सांगतो. फोटोमुळे लोकांना किती शांती मिळते याची तुम्हाला कल्पना नाही. दत्त जयंतीला पंधरा हजार रुपयांच्या फोटोंची विक्री झाली. आताही आश्रमात हजार दीड हजार फोटो शिल्लक असतील, परंतु फोटोला फोटो लागत नाही, ताबडतोब संपतात. आमच्यासारख्या ईश्वरी दर्शन झालेल्या व्यक्तीचे फोटो काढायचे नाही तर कोणाचे काढायचे? मी काही तुमच्या हातात अडकणारी व्यक्ती नाही. कोल्हापूरला देवीच्या अंगावर दुधाचा अभिषेक करताना फोटो काढण्याची परवानगी देण्यात आली होती. कोल्हापूरच्या देवीच्या शेजारी मी उभा असताना फोटो घेण्यात आले, त्यामुळे एका वेळेस दोघांचे दर्शन घडते. अभिषेक चालू असताना देवीच्या मुखावर विलक्षण हास्य व वेगळे रूप दिसते. ही दृश्ये डोळ्यांचे पारणे फेडतात. डोळ्याला शांतता व समाधानासाठी अशा गोष्टी पाहाव्या लागतात. शिवाय डोळ्यांचे बुब्बुळ शांत व स्थिर राहत नाही. म्हणून प्रत्येक तीर्थक्षेत्री देवांचे फोटो काढण्याची परवानगी असावी असे आमचे मत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांच्या साठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.